ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरीपर्यंत थांबावं लागेल.
पण विक्रम होतोय, कारण आतापर्यंत परळी विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहुना रेणापूर विधानसभाच्या मतदारसंघामध्ये ज्या विजयी उमेदवारांनी मतं घेतलीत त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मतं घेतली, तिथे दहा फेरे आणखी मोजणं बाकी आहे. सोळा
सोळा बारा बारा नाही नाही चौदा चालू आहे.
मी हे सगळे एकंदर सगळा एकंदरीत
त्र्याऐंशी हजार आहे सोळा नंतर त्र्याऐंशी.
हे सगळा निकाल आतापर्यंत जे दिसतोय ते नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल आहे. पण सव्वीसाव्या फेऱ्यानंतर हा विजयाची वाटचाल जी आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे. ऐतिहासिक.
दोनशेहून अधिक दोनशेहून अधिक सीट महायुतीच्या महायुतीचा
राज्यामध्ये
मी मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतोय की महायुती सत्तेत येणार, क्लीन स्वीप येणार, हे माझा शब्द आहे, क्लीन स्वीप येणार.
बोलबाला आहे.
आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती मातेने पूर्ण केलेला आहे.
विरोधक विरोधक म्हणतात की हा कौल आम्हाला मान्य नाही.
आता हो का, काही जरी केलं तर त्यांना मान्य नाही. आता ही मतमोजणी सुद्धा थांबवा म्हणून हायकोर्टात पिटिशन आहे. मला वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात फक्त परळीच आहे की ज्याची मतमोजणी थांबवा म्हणून पिटिशन हायकोर्टात केलंय. याच्यावरून त्यांची मानसिकता बघा, ते सकारात्मक मानसिकतेतून निवडणूक लढण्यासाठी आलेलेच नाही. त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेचं, इथल्या मातीची, सगळ्याची बदनामी करायची आहे, त्याच्यासाठी आलेले. आणि त्यांची जागा या ठिकाणी पहिल्या चौदा फेरीतच दाखवून दिलेली मायबाप जनतेने.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री.